श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक 7वा, समास 5वा, द्वैत कल्पना निरसन. साधकाच्या दृष्टीने हा समास फार महत्त्वाचा आहे. प्रत्येक माणूस स्वतःविषयी व जगाविषयी काही कल्पना निश्चित करत असतो. त्याची श्रद्धा, त्याची मूल्ये, त्याची उत्तम जीवनाची धारणा व त्याच्या धडपडीची दिशा इत्यादी गोष्टी त्याच्या कल्पना समूहावर अवलंबून असतात. माणसाच्या कल्पना बदलल्या की त्याची जीवनपद्धती आपोआप बदलते हे ध्यानात ठेवावे. कल्पना मायेचीच शक्ती असल्याने मोठी बलाढ्य असते. देहबुद्धीमुळे ती दृश्य पदार्थांकडे वळते. तिने तिथे मोठे चमत्कार केले आहेत. विज्ञान पंडितांनी निर्माण केलेली विलक्षण सूक्ष्मयंत्रे आणि दैनंदिन जीवनात घडवून आणलेल्या सुधारणा कल्पनेच्या सामर्थ्याने सिद्ध झालेल्या आहेत. श्री समर्थांचे अर्थात आत्मज्ञानी संतांचे सांगणे असे की ही शक्ती दृश्यावर वाया घालविण्यापेक्षा स्वतःच्या सुधारणेकडे वळवावी. जग बदलण्यापेक्षा माणूस बदलणे अधिक निकडीचे आहे. माणूस बदलण्यासाठी त्याचे मन बदलणे अवश्य असते. मन कल्पनाप्रधान असल्याने कल्पनांची रचना व तऱ्हा बदलली की मन बदलते. मन बदलले की माणूस अंतरंगातून बदलतो. स्वतःकडे व जगाकडे पाहण्याचा त्याचा दृष्टिकोन बदलतो. मी देहच आहे ही कल्पना नष्ट करण्यात मी आत्माच आहे अशी कल्पना करावी. पहिल्या कल्पनेने दृश्य व द्वैताने भरलेले विश्व खरे वाटते. दुसरी कल्पना साधनाने दृढ केली तर तेच दृश्य खरे न वाटता अद्वैत ब्रह्म खरे वाटते, असा संतांचा अनुभव आहे. देहबुद्धीने अनेक दुःखे निर्माण होतात तर आत्मबुद्धीने आनंदच अनुभवास येतो. अशा रीतीने शुद्ध कल्पनेपासून स्वतःचे अज्ञान नाहीसे करावे आणि जगाच्या उपयोगी पडावे. मानवी जीवनात मनाला विशेष स्थान आहे, कारण द्वैत आणि अद्वैत, ज्ञान आणि अज्ञान, ब्रह्म आणि माया इत्यादी सर्व गोष्टी मनच निर्माण करते. पण मायाच ते मन उत्पन्न करीत असल्याने मायेप्रमाणे ते देखील मिथ्या समजावे. श्रोता म्हणतो की गेल्या समासामध्ये शुद्ध ब्रह्मस्वरूप सांगितले ते अगदी पूर्णपणे पटले, परंतु मायेचे चिंतन जे मागे लागले आहे ते काही केल्या सुटत नाही. अंतर्यामी शुद्ध ब्रह्म प्रकाशते आहे आणि बाहेर इंद्रियांना माया प्रत्यक्ष दिसते आहे. अशा द्वैताचे निरसन कशा रीतीने करावे ते सांगा. हे ऐकून वक्ता म्हणाला की आता मन एकाग्र करून सावधान व्हावे. द्वैताचे निरसन कसे करावे ते सांगतो. प्रथम असा विचार करा की माया आणि ब्रह्म यांना जाणणारे कोण आहे?
मनच संकल्प आणि विकल्प करते. मन जेव्हा ब्रह्माची कल्पना करते तेव्हा ती खरी असते, तिला संकल्प म्हणतात. तेच मन जेव्हा मायेची कल्पना करते तेव्हा ती खोटी असते व तिला विकल्प म्हणतात. ब्रह्म आणि माया, संकल्प आणि विकल्प हा द्वैताचा घोटाळा मनच करते. एकीकडे ब्रह्माचे ज्ञान व दुसरीकडे मायेचे पण ज्ञान असते. अशा अवस्थेला तुर्या म्हणतात. ती ब्रह्म जाणते व माया जाणते, सर्व जाणते म्हणून तिला सर्व साक्षिणी असे नाव आहे. जी सर्व काही जाणते ती तुर्या अवस्था होय हे लक्षात ठेवावे. पण सर्वच जेथे नाहीसे झाले तेथे जाणायला मग काय उरले? जे मन म्हणून आहे त्याच्या पोटातून संकल्प विकल्पाची सृष्टी बाहेर पडते. ते मनच मुळी अखेरीस खोटे ठरते. मन नाहीसे झाल्यावर साक्षीपणाने पाहायला कोणी उरत नाही. वास्तविक दृश्याचा कोणताच गुण शुद्ध ब्रह्माच्या ठिकाणी नाही, पण साक्षीपणा, चैतन्य व सत्ता हे गुण माया उगाच ब्रह्माच्या माथी मारते. जे मन म्हणून आहे त्याच्या पोटातून संकल्पाविकल्पाची सृष्टी बाहेर पडते. ते मनच मुळी अखेरीस खोटे ठरते. मन नाहीसे झाल्यावर साक्षीपणाने पाहायला कोणी उरत नाही. वास्तविक दृश्याचा कोणताच गुण शुद्ध ब्रह्माच्या ठिकाणी नाही, पण साक्षीपणा, चैतन्य व सत्ता हे गुण माया उगाच ब्रह्माच्या माथी मारते. ब्रह्मावर या गुणांचा आरोप करते. आकाश खरे एकच आहे, पण घटाकाश म्हणजे भांड्यातील आकाश, मठाकाश म्हणजे घरातील आकाश आणि महदाकाश म्हणजे विश्वातील आकाश असे त्याचे तीन भेद करतात. त्याचप्रमाणे माया खरी मानली म्हणजे ब्रह्मावर गुणांचा आरोप करतात. मूळ ब्रह्मामध्ये ते गुण नाहीत. जोपर्यंत मायेचे खरेपण वाटते तोपर्यंत ब्रह्माला साक्षीत्व असते. मी साक्षीपणाने पाहतो असे द्वैत असते, पण माया आणि अविद्या दोन्हीचा निरास झाला म्हणजे द्वैत नाहीसे होते. पण त्याचबरोबर साक्षीत्व देखील विलीन होते. मनच व्यापक बनता बनता सर्व साक्षी बनते. ते जेव्हा उन्मन होते तेव्हा तुर्या अवस्था मावळते व त्याचबरोबर मी सर्व जाणतो हे ज्ञान देखील मावळून जाते. ज्या मनाला द्वैताचा अनुभव येत राहतो ते मनच मुळी उन्मन झाले की द्वैत नाहीसे होऊन केवळ अद्वैत उरते. मग द्वैत व अद्वैत यांचे चिंतन देखील आपोआप थांबते. सांगण्याचा मुद्दा असा की द्वैत व अद्वैत असा भेद प्रतीत होणे ही वृत्ती असण्याची खूण आहे. ती वृत्ती संपूर्णपणे नाहीशी झाल्यावर मग द्वैत उरत नाही. उन्मन शब्द उद अधिक मन मिळून बनतो. उद म्हणजे ऊर्ध्वगती, श्रेष्ठगती, पूर्णता किंवा मुक्त करणे. उन्मन म्हणजे मनाची पूर्ण अवस्था होय. दृश्यातून संपूर्णपणे बाहेर पडून मुक्त होऊन परमश्रेष्ठ ब्रह्मामध्ये विलीन होते तेव्हा त्यास उन्मन म्हणतात. साधे मन वृत्तीप्रधान कल्पनामय असते, तर उन्मन वृत्तिविहीन व कल्पनारहित असते. ज्या ज्ञानामध्ये वृत्तीला यत्किंचित स्थान नाही ते ज्ञान खरे ब्रह्मज्ञान होय. तेच संपूर्ण समाधान देते. ते ज्ञान झाले म्हणजे माया व ब्रह्म यांचे चिंतनच संपते.
माया ही मनाची जननी आहे. कल्पना मायेचे मूळ आहे, म्हणून मानवी मन देखील कल्पनामय आहे. मायेच्या क्षेत्रामध्ये सर्व ठिकाणी कल्पनेचे साम्राज्य चालते हे योग्यच आहे. परंतु ती कल्पना मर्यादा ओलांडून ब्रह्माला गवसणी घालू पाहते तेव्हा अनअवस्था प्रसंग येतो. देहबुद्धीच्या मनाला दृश्य खरे वाटते, पण त्यावर शुद्ध तर्काने विचार केला तर अशाश्वत म्हणून तेच दृश्य खोटे ठरते. मग दृश्य मायामय तर शुद्ध ब्रह्म शाश्वतपणे मायेच्या पलीकडे अशी कल्पना करून मन खुणेने दोन्हीचे अस्तित्व मानते. पण ब्रह्म कल्पनेरहित आहे हे सत्य ज्ञानीपुरुष जाणतात. शुद्ध ब्रह्म मन व बुद्धी यांच्या आटोक्याबाहेरचे आहे, ते कल्पनेच्या पलीकडे आहे. कल्पना तेथे पोहोचू शकत नाही. त्याचा साक्षात अनुभव घेतला म्हणजे खरोखर द्वैत शिल्लकच राहत नाही. द्वैताचे भान जोपर्यंत असते तोपर्यंत ब्रह्माचा अनुभव येत नाही. उलट ब्रह्माचा अनुभव आला की द्वैत शिल्लक उरत नाही. द्वैत आणि अद्वैत या कल्पना आहेत, त्या मनाला भासतात. कल्पना कशी जीवनात व्यापून आहे याचे आता वर्णन श्री समर्थ करतात. चांगली आणि वाईट असे कल्पनेचे दोन प्रकार आहेत. चिंता, भय, हीनपणाची भावना, पुढे काय होईल याची काळजी, आळशीपणाची मनोराज्ये या सगळ्या वाईट कल्पना समजाव्यात. ईश्वरावर श्रद्धा, निर्भयता, चांगलेपणाची भावना, आशावादीपणा, यशाची खात्री या सगळ्या चांगल्या समजाव्यात. वाईट कल्पना देहबुद्धी पोचतात तर मन अधिक आकुंचित करतात, तर चांगल्या कल्पना आत्मबुद्धी पोचतात व मन मोठे विशाल करतात. ज्यास संत बनायचे आहे त्याने चांगल्या कल्पना आत्मसात करायला हव्या. कल्पनेचे सामर्थ्य असे की कल्पना मायेचे निवारण करते, कल्पना ब्रह्माला थारा देते आणि त्याची स्थापना करते. कल्पनाच संशय निर्माण करते आणि कल्पनाच संशय नाहीसा करते. कल्पना बंधन निर्माण करते आणि कल्पनाच समाधान देते. इतकेच नव्हे तर ब्रह्माने चिंतन करण्याची कला कल्पनाच शिकवते. कल्पना द्वैत जन्मास घालते. खरोखर पाहिले तर ज्ञान देखील कल्पनाच आहे. मी बद्ध आहे आणि मुक्त आहे या अवस्था कल्पनेच्या योगानेच अनुभवास येतात. आपल्या अंतर्यामी वास करणारी कल्पना जर सबल असेल, जर ती देहबुद्धीला व अविद्येला धरून असेल तर मुळात नसलेले दृश्यविश्व अनुभवास येते. तीच कल्पना एकांतामध्ये बसून निर्मळ केली तर दृश्यरहित निर्मळ स्वरूप अनुभवास आणून देते. कल्पना मोठी विलक्षण आहे. आता संकटाची आठवण करून ती काळजी उत्पन्न करील तर लगेच ते विसरून मन स्थिर करील, पण पुढच्या क्षणी लगेच ती आश्चर्य करू लागेल. एखाद्या क्षणी कल्पनेची अशी अवस्था असते की तिला अगदी स्वच्छ ज्ञान होते, पण लगेच दुसऱ्या क्षणी ती वृत्ती लोपून कल्पना अज्ञान धारण करते. अशा रीतीने वृत्तीचे अनेक प्रकार उत्पन्न करते ती कल्पना जाणावी. ही कल्पना आपल्या जन्माचे मूळ कारण आहे. भक्तीचे फळ पदरात टाकणारी कल्पनाच होय. इतकेच नव्हे तर अखेर मोक्ष देणारी कोणी असेल तर ती कल्पनाच आहे.
कल्पनेमध्ये अचाट सामर्थ्य साठविलेले आहे. ती दृश्यामध्ये वळली तर प्रपंचात दुःख भोगायला लावते, पण ती अदृश्य स्वस्वरूपाकडे वळली तर समाधान देते. अदृश्यात विहार करणारी कल्पना शुद्ध, तर दृश्यात लोळणारी कल्पना शबल किंवा अशुद्ध समजावी. शुद्ध कल्पनेने अशुद्ध कल्पना नाहीशी करावी आणि सदा स्वस्वरूपाच्या अनुसंधानात गुंतून राहावे. श्रवण, मनन आणि निदिध्यास या मार्गाने गेले असता देहबुद्धीची खोटी कल्पना उडून जाते आणि स्वस्वरूप दर्शनाने समाधान लाभते. अशी ही कल्पना परमार्थ साधनात गुंतवली तर समाधान प्राप्त करून देते. तसे केले नाही तर ती माणसाचा अधपात करते. म्हणून या विश्वरचनेचे मूळ कोणी असेल तर ती कल्पनाच आहे. ती मुळासकट उपटून टाकली तर ब्रह्मप्राप्तीला उशीर लागत नाही. श्रवण, मनन आणि निदिध्यास या साधन मार्गाने गेले असता आत्मसाक्षात्कार होऊन खात्रीने समाधान लाभते. या साधनाने दृश्यात अडकलेल्या खोट्या कल्पनेचे भान साफ उडून जाते. शुद्ध ब्रह्मस्वरूपाचा अनुभव येऊन प्रज्ञा स्थिर झाली की कल्पना पराभूत होते, ती नाहीशीच होते. ब्रह्मज्ञानाने मनामध्ये स्वस्वरूप निश्चय स्थापन झाला म्हणजे देहबुद्धीचे सर्व संशय संपूर्णपणे नाश पावतात. सूर्याच्या प्रकाशापुढे अंधार टिकत नाही, त्याचप्रमाणे खऱ्या शुद्ध ब्रह्मस्वरूपापुढे खोट्या कल्पनेचे कोडे टिकत नाही. सूर्याच्या उजेडाने अंधार नाहीसा होतो, त्याचप्रमाणे ब्रह्मज्ञानाच्या प्रकाशाने खोटी कल्पना नाश पावते. कल्पना नाश पावली की द्वैताचे भान आणि चिंतन आपोआप नाहीशी होतात. ज्याप्रमाणे जनावराचा उपयोग करून जनावर पकडावे किंवा आकाशातून येणारा बाण बाणानेच तोडावा, त्याचप्रमाणे कल्पनेनेच कल्पना नाहीशी करावी. कल्पना शुद्ध केली तर तिच्या बळाने अशुद्ध कल्पना कशी नाहीशी करता येते याचे वर्णन श्री समर्थ आता करतात. कल्पना शुद्ध केली तर तिच्या अंगी मोठे सामर्थ्य निर्माण होते. त्याने शबल किंवा अशुद्ध कल्पना नाहीशी करून टाकता येते. माझ्या म्हणण्याचा अर्थ अधिक स्पष्ट करून सांगतो, ते ऐका. कल्पना शुद्ध असण्याची खूण अशी आहे की ती स्वतः निर्गुण स्वरूपात स्थिर राहते. स्वस्वरूपाचे विस्मरण ती केव्हाही होऊ देत नाही. स्वस्वरूपाचे अखंड, अतूट, अनुस्यूत अनुसंधान किंवा स्मरण हीच शुद्ध कल्पनेची मुख्य खूण समजावी. सदैव स्वस्वरूपी लीन, द्वैतमय दृश्याचे संपूर्ण विस्मरण आणि अद्वितीय ब्रह्माचे साक्षात ज्ञान या तिन्ही गोष्टी जेथे आढळतात तेथे शुद्ध कल्पना आहे असे खात्रीने समजावे. जी कल्पना अद्वैतात रमते ती शुद्ध आणि जी द्वैतात रमते ती अशुद्ध होय.
अशुद्ध कल्पनेलाच शबल कल्पना म्हणतात. एकच एक ब्रह्म सत्य आहे असा निश्चय होणे हा शुद्ध कल्पनेचा भावार्थ आहे. शबल कल्पना मात्र उगीच द्वैताची कल्पना करीत राहते. अद्वैत कल्पनेचा प्रकाश उदय पावला की त्याच क्षणी द्वैत नाहीसे होते, नाश पावते. द्वैत नाश पावल्याबरोबर शबल कल्पना पण नाहीशी होते. शुद्ध कल्पनेनेच अशुद्ध कल्पना नाहीशी करता येते. हा नियम चतुर पुरुषांनी ध्यानात ठेवावा. एकदा अशुद्ध कल्पना नाहीशी झाली की मग केवळ शुद्ध कल्पना तेवढीच शिल्लक उरते. शुद्ध कल्पना ज्याची कल्पना करते ते आपले स्वस्वरूप होय. त्या स्वस्वरूपाची कल्पना करू लागले की आपण तद्रूपच होतो. स्वस्वरूपाचे अनुसंधान ही शुद्ध कल्पनेची खूण आहे. त्यामध्ये कल्पना करणारा स्वस्वरूपाशी समरस होऊन जातो. अशुद्ध म्हणजे दृश्याची कल्पना खोटी आहे हे खऱ्या अर्थाने पटले म्हणजे स्वस्वरूपाशी आपोआपच तद्रूप होता येते. तद्रूप होऊन आत्मसाक्षात्कार झाला की एका आत्मस्वरूपाखेरीज इतर सत्य नाही असा निश्चय होतो. त्यामुळे शबल कल्पना नाश पावते. ज्या क्षणी तद्रूपतेला धक्का बसून आत्मनिश्चय डळमळतो त्याच क्षणी द्वैतमय दृश्य उफाळून वर येते. ज्याप्रमाणे सूर्य अस्तास जाऊ लागला म्हणजे अंधार बळाने सगळीकडे पसरू लागतो, त्याचप्रमाणे आत्मज्ञान मलिन झाले की अज्ञानाचा जोर वाढतो. हे टाळण्यासाठी अखंडपणे श्रवण करीत असावे. आता हे बोलणे पुरे झाले. यानंतर एकाच वाक्याने शंका निरसन करू. ज्या कल्पनारूप मनाला हे द्वैतमय दृश्य अनुभवास येते ते मन तुझे खरे स्वरूप मुळीच नाही. खरा तू त्या पलीकडे आहेस. मागील शंका निरसन झाली म्हणून हा चालू विषय संपला. पुढील विषय ऐकण्यासाठी श्रोत्यांनी मनाची एकाग्रता करावी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे द्वैतकल्पना निदर्शन नाम समास पाचवा समाप्त. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा. या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे इथून पुढचे व्हिडिओ तुम्हाला त्वरित ऐकता येतील. जय जय रघुवीर समर्थ.